नमस्कार मित्रांनो, आपले शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज रविवार 25 ऑगस्ट 2024. आज आपण राज्यातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती अशीच रोजच्या हवामानाचा अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, आज राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आज हवामानाने येलो अलर्ट दिलेला आहे, तर काही ठिकाणी रेड अलर्ट आहे. त्यानुसार आज कोकण किनारपट्टीमध्ये काही भागांमध्ये रेड अलर्ट तर काही ठिकाणी येलो अलर्ट आहे. रायगड जिल्ह्यामध्ये आज येलो अलर्ट आहे. त्यासोबत रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा काही भागांमध्ये रेड अलर्ट तर काही ठिकाणी येलो अलर्ट आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा सावंतवाडीमध्ये आज रेड अलर्ट आहे. आज येथे सुद्धा जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकतो. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर, तासगाव, कुची, विटा, जत या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला पाहायला भेटणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील अकलूज, माळशिरस, माढा, पंढरपूर, मोहोळ, अक्कलकोट, सांगोले या भागामध्ये आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर, वैराग, बार्शी, उमरगा या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला पाहायला भेटू शकतो. त्यासोबतच पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडताना दिसणार आहे. त्यामध्ये मंचर, खेड, चाकण, शिरूर, जुन्नर या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. पुणे शहरामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. त्यासोबतच सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहायला गेलो तर साताऱ्यातील कराड, पाटण, वडूज, वाई, प्रतापगड, महाबळेश्वर, लोणंद, फलटण या भागामध्ये आज मध्यम ते अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. त्यासोबतच मुंबई आणि उपनगरामध्ये सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकतो. मुंबई लगतच असलेला ठाणे, कल्याण, डोंबिवलीमध्ये सुद्धा आज आपल्याला जोरदार असा पाऊस पाहायला भेटत आहे. त्यामध्ये भिवंडी, वसई, विरार, पालघर या भागांचा सुद्धा समावेश आहे. येथे सुद्धा आज आपल्याला जोरदार असा पाऊस पाहायला भेटणार आहे. त्यासोबतच अहिल्यानगरमध्ये आपण पाहायला गेलो तर येथील कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, राळेगण येथे, करडा येथे सुद्धा आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला भेटू शकतो. पाथर्डी, घोडेगाव, राहुरी, संगमनेर, श्रीरामपूर या भागाला सुद्धा आज जोरदार असा पाऊसचा फटका आपल्याला बसताना दिसणार आहे. बीड जिल्ह्याचा विचार करायला झाला तर बीड जिल्ह्यातील कैज, परळी, गेवराई, पाथर्डी, पाथरी, माजलगाव या भागांना सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो.
त्यासोबतच हिंगोली आणि वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार असा पाऊस आज पाहायला भेटणार आहे. त्यालागत असलेल्या यवतमाळ, वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. वर्धा जिल्ह्यातील काही भागामध्ये आज येलो अलर्टसुद्धा हवामान विभागाने दिलेला आहे. येथे सुद्धा जोरदार असा पाऊस पडताना दिसणार आहे. नागपूर जिल्हा आणि लागूनच असलेला भंडारा गोंदियामध्ये सुद्धा आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस काही भागांमध्ये पडताना दिसू शकतो. अमरावती जिल्ह्याला आज हवामान विभागाने रेड आणि येलो अलर्ट दिलेला आहे. येथील अचलपूर, मोझरी, मोर्शी, आष्टी, आर्वी या भागांना आज जोरदार असा पावसाचा फटका बसत आहे. काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा सुद्धा शक्यता वर्तवलेली आहे. त्यासोबत अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी अतिमुसळधार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं गेलो तर जळगाव, भुसावळ, न्हावी, रावेर, जामनेर, एरंडोल, पारोळ, धुळे जिल्ह्यातील अमळनेर या पारोळा या भागामध्ये आज मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकतो. छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातील सिल्लोड, चिखली या भागामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडत दिसत आहे. नाशिक जिल्ह्यातील मनमाड, निफाड, मालेगाव या चाळीसगाव या भागाला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला पडताना दिसू शकतो. धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस आहे. नंदुरबार जिल्ह्याला आज हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये आज अतिमुसळधार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी ढग फुटीसदृश पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. त्यासोबतच आपण पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल येथे सुद्धा औसा, निलंगा, उदगीर या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. एकंदरीत राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आज येलो अलर्ट आहे, तर काही ठिकाणी रेड अलर्टसुद्धा आज हवामान विभागाने दिलेला आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.